Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
14 ऑक्टोबर 2025 रोजीच्या राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदार यादी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक यापूर्वी 6 नोव्हेंबर असा होता. आता राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र यांनी राज्यातील 29 महानगरपालिकांच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादी सुधारित कार्यक्रम 2025 जाहीर केला आहे. यामध्ये राज्य निवडणूक आयोगाने 14 ऑक्टोबर 2025 रोजी प्रसिद्ध केलेल्या मतदार यादीनुसार सुधारित कार्यक्रम निश्चित करण्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाने अधिसूचित केलेल्या तारखेस विधानसभेच्या मतदार यादीवरून महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरता तयार केलेली प्रारूप मतदार यादी हरकती व सूचना मागवण्याकरता प्रसिद्ध करण्याचा दिनांक 14 नोव्हेंबर 2025. प्रारूप मतदार यादीवर दाखल हरकती आणि सूचना दाखल करण्याचे अंतिम दिनांक 22 नोव्हेंबर 2025. प्रारूप मतदार यादीवरून दाखल हरकतींवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करणे 6 डिसेंबर 2025. मतदान केंद्राच्या ठिकाणाची यादी प्रसिद्ध करणे 8 डिसेंबर 2025. मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करणे 12 डिसेंबर 2025. राज्य निवडणूक आयोगाने सर्व महानगरपालिका आयुक्तांना या कार्यक्रमानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश दिले आहेत.